I love Nagar अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 25 ऑगस्ट, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगर शहरासह जिल्हाभरात जोरदार पाऊस, सीना नदी दुथडी भरून वाहू लागली. Gulabi Gang कडून पैशांची उधळपट्टी, रोहित पवारांचा अजित पवारांना टोला. भगिनी धोक्यात आहेत याचं सरकारला गांभीर्य नाही, आमदार Balasaheb Thorat यांची टीका. नगर कल्याण रस्त्यावरील पुलाची आमदार आयुक्तांकडून पाहणी, उपाययोजनांची तातडीने अंमलबजावणी करण्याच्या सूचना. नगर शहरासह जिल्ह्यात विविध ठिकाणी महाविकास आघाडीचं आंदोलन, बदलापूर घटनेचा केला निषेध. एसटी कर्मचारी पुन्हा जाणार संपावर, ऐन सणासुदीत प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता. भीमा आणि गोदावरीतून वाढवला विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद सण गुण्यागोविंदाने साजरे करा, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे नागरिकांना आवाहन. शाळेची बस रस्त्याच्या कडेला खड्ड्यात घसरली, आपत्कालीन दरवाजातून विद्यार्थ्यांना बाहेर काढलं, श्रीरामपूर तालुक्यातील घटना. बसच्या चाकाखाली आल्याने वृद्ध व्यक्ती गंभीर जखमी, बस चालकाच्या चुकीमुळे घटना घडल्याचा उपस्थितांचा आरोप. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.